महाराष्ट्राचं खच्चीकरण करताय, त्याच्या विरोधात आणि त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. सत्तेत जी बसलेली लोक आहेत ते वारंवार मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा आणि मराठी लोकांचा, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचा अपमान करतायत. त्या लोकांना अजिबात महाराष्ट्राची काही घेणं देणं नाही. त्या लोकांनी दिल्लीश्वरांची गुलामी स्वीकारलेली आहे. त्यांना महाराष्ट्रावरती प्रेम नाही. परंतु या ठिकाणी आम्हा शिवसैनिकांना आणि या शिवसेना प्रेमी जनतेला या महाराष्ट्रावरती प्रेम आहे. महाराष्ट्राचं रक्षण करणं, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. सरकार सरकारला अजिबात लोकांची पर्वा नाही. गरिबांना गरीब करायचं आणि श्रीमंतांना अजून श्रीमंत करणाऱ्यांचं सरकार आहे. हे ठेकेदारांचं सरकार आहे, हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे. गोरगरिबांवरती अजिबात लक्ष नाहीये. मग ते गल्ली ते दिल्ली पर्यंत या भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारला लोकांच्या प्रश्नांवरती अजिबात त्यांना चिंता करत नाहीये. आज आपले जे रस्ते असतील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे रस्ते असतील, जणू काय महाराष्ट्रभरामध्ये महानगरपालिकेमध्ये सगळ्यात निकृष्ट दर्जाचे रस्ते रस्त्यांची स्पर्धा स्पर्धा लागलेली आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला निकृष्ट रस्त्यांची स्पर्धेमध्ये पहिला आणि अव्वल क्रमांक मिळवायचा आहे. आज निवडणूक आयोगाचा जे कारभार सुरू आहे ते खरं म्हणजे ते लोकशाहीला धोका आहे. आज राहुल गांधींनी अनेक प्रश्न त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती उपस्थित केले. खरं तर निवडणूक आयोगांनी त्याच्यावरती उत्तर द्यायला हवं होतं, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यावरती उत्तर देत आहेत. खरं म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात का निवडणूक आयोगाचे प्रवक्ते? हे निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाचा बी टीम म्हणून काम करताय, म्हणून लोकांचा स्वातंत्र्य संस्था असलेल्या निवडणूक आयोगावरती देखील विश्वास राहिलेला नाहीये. आज अनेक प्रश्न महाराष्ट्रात असताना आज जनावरांवरती, मांस विक्रीवरती, त्या कोल्हापुराच्या हत्तीवरती आपल्या महाराष्ट्राचं राजकारण फिरत आहे. लोकांचे अनेक प्रश्न, लोकांच्या अनेक समस्या बाजूला राहिले. विधान विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे मंत्री जुगार खेळताना बावीस बावीस मिनिटं त्या ठिकाणी मोबाईलवरती रम्मी खेळतायत. मुख्यमंत्र्यांचा भाषण सुरू असताना शंभूराज देसाई त्या ठिकाणी तंबाखू खात आहेत. म्हणजे तुमच्या मनात लोकांच्या प्रश्नांवरती अजिबात तुम्हाला चिंता नाही. तुम्ही या सगळ्या विषयांना गंभीरतेने घेत नाहीये. मुळात हे तुम्ही लोकांची सेवा करण्यासारखं सरकार करण्यासाठी सरकार असतो, परंतु तुम्ही लोकांच्या प्रश्नांवरती बोलण्याविषयी तुमची तिजोरी कशी भरता येईल त्याच्याकडे तुम्ही प्रयत्न करतायत.
आज हे जनाक्रोश आहे. या ठिकाणी लोक जमलेले आहेत महाराष्ट्राच्या प्रश्नावरती, मराठी माणसाच्या प्रश्नांवरती. हे आक्रोश जर वेळीच सरकार सावध झाला नाही, जागा झाला नाही, तर हा आक्रोश एका क्रांतीत घडेल. जनतेचा आवाज तुम्हाला दाबता येणार नाही. आम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आणि बाळासाहेबांच्या विचाराचे या ठिकाणी वारस आहोत. महाराष्ट्रासाठी लढणं आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी संघर्ष करणं हेच आमचे संस्कार आहेत. बोलण्यासाठी अनेक विषय आहेत, अनेक समस्या आहेत, परंतु या ठिकाणी वेळेची मर्यादा आहे. आम्ही कायद्याचं पालन करतो या ठिकाणी, म्हणून तूर्त थांबतो. धन्यवाद. जय हिंद.